सोलापूर शहरात जश्न ईद ए मिलादुन्नबीच्या निमित्ताने आसार मैदान उत्सव समितीच्या वतीने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे. यंदाच्या उत्सवाचा मुख्य आकर्षण ठरणार आहे सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कव्वाल अनीस साबरी यांच्या भव्य कव्वाली कार्यक्रम. हा कार्यक्रम उद्या 10 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी सोलापूर येथील आसार मैदानात रंगणार आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी प्रवेश पूर्णपणे विनामूल्य ठेवण्यात आला आहे. कव्वालीच्या माध्यमातून इस्लाम धर्माच्या शांती, भाईचारा आणि एकतेचा संदेश जनमानसांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. याशिवाय शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही आकर्षक सजावट, देखावे, जुलूस आणि धार्मिक सभांचे आयोजन करण्यात आलं आहे. अनीस साबरी यांच्या कव्वाली कार्यक्रम हा शहरातील सर्वांचे लक्ष वेधून घेणारा ठरणार आहे. हा कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी उत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने तयारी करत आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख महेश साठे, शकील मौलवी, अय्यूब कुरेशी, समी मौलवी, राजू कुरेशी यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आयोजकांनी सर्व नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं आहे. अधिक बातम्यांसाठी आमच्याशी जोडलेले राहा.